हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. लवकरच navri mile hitlerla ही मालिका ऑफ एअर जाते आणि या संदर्भातच बरीच प्रश्न तुमची आम्हाला आली होती आणि त्याबद्दलच आता आपल्याशी बोलण्यासाठी Leela आणि Antara स्वतः आहेत. तुम्हा दोघींचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिल्यांदा कशा आहात तुम्ही दोघीही?
छान, मस्त.
मस्त, छान. तू कशी आहेस?
मीही खूप मस्त. ऑनस्क्रीन सवती आहात पण ऑफस्क्रीन खूप छान बॉन्डिंग दिसते आम्हाला. त्या मैत्रीबद्दल काय सांगाल? कारण आत्ताच अंतराची एंट्री झाली आहे पण खूप छान जुळते असं दिसतंय.
हो, आमचं छान, आमचं पटकन जुळलंय आणि तिला मी अंतू म्हणते.
छान. खूप पटकन. हो.
आणि मी तिला अंतू म्हणते प्रेमाने आणि मी तिला म्हणते मी अंतू असं मी म्हणते तिला.
हो, आम्ही एक वेगळं टॅगलाईन आमची टॅगलाईन
टॅगलाईन आमची आहे आणि समोर Leela आणि अंतराचे खूप सीन्स पण असतात, त्यामुळे आम्हाला ॲक्च्युली खूप वेळही मिळाला म्हणजे मैत्री व्हायला, कारण आमचे सुरुवातीला खूप सीन्स असायचे, म्हणजे दिवसभर कधी कधी सकाळ ते रात्र फक्त मी आणि अंतू आम्हीच सीन्स करायचो.
हो.
तेव्हा आमची मैत्री तर झाली आणि असं आमचं क्लिक झालोय आम्ही.
आणि अशी खूप पटकन झाली.
हां, क्लिक झालं.
आम्हाला फार वेळ लागलाच नाहीये. सो टचवूड म्हणजे एक खूप छान मैत्रीण भेटली आहे मला या सेटवर.
मग त्यामुळे काम करायला पण मज्जा येतेच.
येस.
तुझी एंट्री हल्लीच झाली आहे पण ह्या सिरियलचा मग तुझा अनुभव कसा आहे?
छानच आहे. म्हणजे मला एकतर खूप पॉझिटिव्ह वाईब, रिसेंटली मी जॉइन झाले तरी पण मला असं वाटलं नाहीये की मी आत्ताच आले, कारण की मी पण ही मालिका कायम बघत होते की काय चाललंय, काय चाललंय. जरी माझा फक्त फोटो होता तरी पण मला माहिती असायचं की नेमकं काय चाललंय.
फोटोसाठी पण वर्किंग होतं.
हो.
हां.
<laughs> सो मला माझ्यासाठी छान, म्हणजे इथे आल्यानंतर आपण नवीन ठिकाणी आलोय, आत्ता काहीतरी नवीन सुरू करतोय असं काही वाटलं नाही. एकतर सगळी कलाकार मंडळी जी आहे ती खरंच खूप कमाल आहे, त्यांची एनर्जी छान आहे आणि त्या सगळ्यांसोबत माझं असं पटकन, मला वाटतं फार दिवस लागलेच नाही आहेत मला. लगेच आमचा एक बॉन्ड तयार झाला आणि मलाही वाटलं नाही की मी आत्ता जॉईन झाले. मलाही असं वाटतं की मी गेले अनेक दिवस, साधारण वर्षभर मी यांच्यासोबत आहे असं मला आता वाटतंय.
ऑडियन्स रिॲक्शन कशी आहे? म्हणजे प्रत्येक पोस्टवर कॉमेंट असेल, कारण ती तुझी पर्सनल पोस्ट असली तरी त्यामध्ये अंतराची असेलच कॉमेंट, त्याबद्दल काय सांगशील?
सुरुवातीला ज्या कॉमेंट्स आल्या ज्या करेक्ट आहेत, त्यांनी इतके दिवस प्रेम केलं या जोडीवर आणि त्यांना जे करेक्ट फिलिंग होतं त्या मी कॉमेंट्स सगळ्या म्हणजे तशाच रिसीव्ह केलेल्या आहेत की त्यांना Antara नको आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि आत्ताही काय चाललाय ट्रॅक तो बघूनही त्यांच्या कमेंट्स, त्यांची मतं बदलली आहेत, हे आम्ही सगळेच एक्सपिरियन्स करतोय. पण मला असं वाटतं ना, हे मालिकेचं यश आहे की मालिकेत घडणाऱ्या ट्रॅकबद्दल ऑडियन्सचं एक ठाम मत आहे की आम्हाला हे नाही हे हवंय.
हो.
आणि हे I think आत्ता हे जे काम करतायत ह्या सगळ्या कलाकार मंडळींनी ते सगळं बांधून ठेवलेलं आहे. सो मला असं वाटतं की हे त्यांचं सक्सेस आहे की ते प्रेम तेवढं मिळतंय प्रेक्षकांचं.
वा वा. पण मालिका आता ऑफ एअर जाते, बंद होतीये, आता काही शेवटचे दिवस राहिलेत शूटिंगचे, काय फिलिंग आहे?
हां, म्हणजे खूप खूप काय काय फिलिंग आहे. आणि शेवटचं म्हणजे अगदी परवाच आता आमचा शेवटचा दिवस आहे. आज आम्ही शूट केलं, उद्या आणि परवा शेवट.
2च दिवस.
आणि मी खरं सांगते, मला खूप जेन्युइनली सांगते, मला अजूनही माझा पहिला दिवस आठवतोय.
सेट शूटिंगचा ह्या सिरियलचा. आणि मला असं वाटतच नाही की 1.25 वर्ष झालंय आणि इतका वेळ गेला आणि आता ही सिरियल संपते. आणि ही सिरियल मी नेहमी म्हणतेस की all firsts are always special, त्यामुळे ही सिरियल खूपच स्पेशल आहे. ह्याच्यानंतर मी काही काम केलं, काय केलं ते सगळं एका बाजूला असेल आणि हे सिरियल बरोबरची एक अटॅचमेंट एकत्र असेल.
एक खास. हो हो.
आणि आम्ही असं आमचं सगळ्यांचं झालंय की आता आम्ही कोणी इमोशनल होत नाही आहोत, कारण आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटलं. आम्ही अगदी रडारडच झाली असं म्हणू शकतेस तू. पण आता आम्ही सगळे की नाही ठीक आहे, काहीतरी संपलं की काहीतरी सुरू होतं आणि हे असंच असणार आहे.
नवीन
म्हणजे ही सिरियल कदाचित पुढचं प्रोजेक्ट, जी गोष्ट सुरू होते ती संपतेच. सो आम्हाला तसे आम्ही प्रिपेअर्ड आहोत, पण आम्हाला हे माहिती की शेवटच्या दिवशी शेवटचे शॉर्ट कट ओके म्हटल्यावर वाईट तर वाटणारच आहे.
त्रास होणारच आहे.
आणि हे वाईट सिरियल संपते, प्रेक्षकांचं जे प्रेम आहे ते मिस करणं ही एक बाजू झाली. पण आता आमची फॅमिली इतकी छान झाली आहे ना इकडे, सगळेजण म्हणजे डिरेक्शन, ॲक्टर्स, आमचे मेकअप, हेअर, सगळेच आम्ही असे प्रोडक्शन, आम्ही असे खूप छान मजा करतो. तर तू बघितलं सेटवर सिरियस वातावरण नाहीच आहे.
हो.
म्हणजे ते 1.25 वर्षात एकदाही सिरियस वातावरण का कोणीतरी चिडलंय आणि एकदम सगळी गप्प आहेत किंवा फक्त काम करत असं झालंच नाही अगं.
हां हां
आम्ही कायम मजा करतो. म्हणजे सिरियस सीन असेल ना तरी आमचा सनी किंवा अजय सर येऊन असे मला मध्ये मध्ये हसवतात, कारण त्यांना असं वाटतं की यार बिचारी किती सिरियस झाली सीन करून असं.
काय हां
सो असं असल्यामुळे ते बॉन्डिंग वेगळं आहे. आणि पहिलीच आहे म्हणून मी असं म्हणत नाही, पण खरंच ही जी टीम आणि हे जे आमचं बॉन्डिंग आहे ते मला खूप जणांकडनं कळलंय की हे आमची टीम आहेच स्पेशल. म्हणजे अशी टीम मला परत मिळेल, इतके सगळे सांभाळून घेणारे, समजून घेणारे आणि मजा मस्ती करणारे असतील की नाही माहीत नाही. सो ह्याचंही एक वाईट वाटतं.
नवीन सुरुवात म्हणू शकतो, एक संपूर्ण नवीन सुरुवात तुझ्यासाठी फिलिंग्स आहेत.
मला खरं तर मी आत्ताच आले, त्यामुळे इतक्या दिवसांचा यांचा सगळा एक्सपिरियन्स मला ऐकून ऐकूनच कळतोय आणि तरीही मला वाईट वाटतंय.
हां.
सो मला कळूच शकतं की आत्ता हिला काय होत असेल किंवा इतर सगळे जे कलाकार आहेत जे वर्षभर इथे काम करतायत आणि जेव्हापासून कळलंय की ऑफर जाणार आहे तेव्हापासून कितीही नाही म्हटलं तरी रोज एकदा तरी तो विषय निघतो की अरे आता इतके दिवस बाकी आहे, अरे आता काउंटडाऊनवरती सगळं चाललेलं आहे.
निघतोच काउंटडाऊन.
सो मी त्या वाईब, मग मी ते फील, त्यांचं फिलिंग मला मी फील करू शकते, मला त्या इमोशन्स कळत आहेत. सो येस, मी पण ह्या काय म्हणता येईल ह्या गोष्टीचा भाग आहे की आम्ही आत्ता थोडेसे न्यूट्रल झालो आहे. ते दुःख जरी असलं तरी पण शो मस्ट गो ऑन आणि सगळ्याच कलाकारांच्या लाईफमध्ये तेच असतं.
हां.
हे यातून कुठल्या तरी वेगळ्या प्रोजेक्टला
आणि मला असंही वाटतं की आता एखादी गोष्ट आपल्याला हवी हवीशी वाटत असताना संपली ना की त्याचं एक महत्त्व आणि एक आकर्षण राहतं.
राहतं.
बरोबर आहे. हो.
म्हणजे ऑफकोर्स सिरियल संपते नाहीच आहे, आम्हालाही वाटतच होतं अजून चालावी, पण मला असं वाटतं की आता ती छान सुरू आहे,
वळणावर. हां
योग्य
छान
हां हां.
वळणावर
वळणावर आहे, तर ती योग्य वेळी थांबलेली केव्हाही चांगली. उगाच त्याला लांबण लागलं की सुद्धा काही मजा येत नाही.
हो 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 हो.
सो मला वाटतं की ही एक छान शेवट म्हणू शकतो की आहे आमच्या सिरियलचा.
हां, आणि ऑलरेडी इतकं प्रेम मिळालेलं आहे ना, तर ते तसंच जपून ठेवलं जाईल.
हां
म्हणजे ते प्रेक्षक असू दे किंवा सगळ्यांना.
हां.
म्हणजे अजून काहीतरी वेगळं-वेगळं सुरू झालं आणि मग परत काहीतरी रिएक्शन्सपेक्षा हे करेक्ट ठिकाणी थांबते असं पण वाटतंय.
हो.
I think correct आहे हेच.
पॉझिटिव्ह विचार करून आपण पुढे जाऊ असं बेसिकली हे. <laughs> प्रेक्षकांना काय अपील कराल? म्हणजे Antara आणि Leela अशा आणि ऑफस्क्रीन आणि ऑनस्क्रीन दोन्ही छान आहेत, तर तुम्हाला आता काय सांगायचं, त्यांना एक मेसेज द्यायचा आहे?
काय सांग?
काय मी हेच सांगेन की Antara आली, पण आता तुम्हाला कळतंय की Antara किती छान आहे आणि तुम्ही अंतराला पण तितकंच प्रेम देताय. आम्हाला खूपच हे छान वाटतंय. आणि मी तुम्हाला एवढंच प्रॉमिस करेन की आता आमची सिरियल संपतेय, पण तुम्हाला जो एंड हवा आहे किंवा तुम्हाला जो एंड बघण्यासाठी तुम्ही इतकी वाट बघताय तो आम्ही नक्की डिलिव्हर करू. आणि I promise की आम्ही तुम्हाला शेवटच्या एपिसोडमध्ये अजिबात डिसअपॉइंट करणार नाही. आणि AJ Leela, Antara, आम्ही सगळेच, म्हणजे आम्ही सगळे खूप मेहनत करतोय साठी आणि तुम्ही नक्की खुश व्हाल शेवटचा एपिसोड बघून.
हां, आम्ही सगळे हा प्रयत्न करतोय की
आणि काय म्हणू, thank you आमच्यावर एवढं तुम्ही प्रेम केलं.
येस. Thank you. मला वाटतं हीच एक गोष्ट आहे की तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्याच प्रेक्षकांना thank you हेच म्हणू शकतो. आणि डेफिनेटली ह्या सगळ्या कलाकारांवर तुम्ही आत्ता वर्षभर जे प्रेम केलंय ते कुठे ना कुठे वेगवेगळ्या प्रोजेक्ट, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर दिसतील. सो त्यांच्यावर तेवढंच प्रेम करा.
नक्कीच. आणि भेटत राहू आपण परत.
कारण खरंच खूप इमोशनल होत आहेत फॅन्स, खरंच खूप मेसेजेस येत आहेत, म्हणजे आहेत.
हो, आणि ते मेसेजेस बघून आम्हाला खूप इमोशनल व्हायला होतंय.
आम्हाला इमोशनल व्हायला होत आहे.
म्हणजे लहान मुलीचा त्या दिवशी तो व्हिडिओ किंवा असे इन जनरल कमेंट्स, आणि आमच्याकडे सगळे बऱ्यापैकी वाचतात, आरबी पण वाचतो.
हां.
तर मग आम्ही दोघं असं दोघांचे सीन असेल किंवा तो म्हणतो, भले तू ही कमेंट वाचलीस, मग मी म्हणते तू हा ईमेल वाचलास. आणि ते इतकं छान आहे, म्हणजे कळलं ना, छानही वाटतंय की एवढं प्रेम आहे, पण वाईटही वाटतंय की आता सोडून जावं लागेल असं.
हो हो. काही नाही, ती जोडी कायम म्हणजे आपल्याला काही जुन्या सिरियल्स असतात ना, त्या जोड्या आपल्याला कायम लक्षात राहतात. तशी एक जोडी अभिराम आणि Leela, AJ लीलाची कायम लक्षात राहील. Thank you so much, एवढं सगळ्यांना एंटरटेन केलं, एवढा वेळ आम्हाला सुद्धा दिलात आज. Thank you so much आणि ऑल the best पुढील प्रोजेक्टसाठी.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.